जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा तुमचं स्वागत आहे अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजच्या गोडाऊनवरती. शेतकरी मित्रांनो, आपल्या या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजच्या गोडाऊनवरती मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे आणि माझ्या मागे तुम्हाला ज्या मशिनरीज दिसतात, यामध्ये काही नवीन मशिनरी आहे आणि काही जुन्या मशिनरी आहे. आपल्या गोडाऊनवरती काय काय काम होतं शेतकरी मित्रांनो, तर सर्व प्रकारचे पॉवर विडर, कुट्टी मशीन, ब्रश कटर सर्वांची दुरुस्ती आणि आपल्याकडे रिपेअर करून मिळतात, तेही एकदम चांगल्या किमतीमध्ये. आपल्याकडे आता आपण मेकॅनिक जॉईन केलेले आहेत आणि आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या पा पॉवर विडरची मेंटेनन्स करून मिळेल, तेही एकदम स्वस्त आणि मस्त किमतीमध्ये. चला तर मग आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजच्या एकदा या चिते पिंपळगावच्या शाखेला व्हिजिट करा आणि आमच्या गोडाऊनवरती जर तुमच्या मशीनला काही जरी प्रॉब्लेम असाल तर स्पेअर पार्ट वगैरे सगळं आमच्याकडे अवेलेबल आहे आणि तसेच मेकॅनिकसुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर या. जर तुमच्या मशीनला काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही मेकॅनिक तुमच्या घरीसुद्धा पाठवू शकतो आणि जर तुम्हाला मशीन आणणं शक्य असेल तर आम्ही इथं येऊन सुद्धा तुमची मशीन चालू करून तुम्ही घेऊ शकता. चला तर मग पु- पुनश्च एकदा लवकरात लवकर या, आमच्या अवनी ॲग्रोला भेट द्या आणि पॉवर विडरविषयी काही जरी तुमची शंका असेल, काही जरी तुमच्या पॉवर विडरला प्रॉब्लेम असेल तर एक वेळेस नक्की आमच्या कॉन्टॅक्टला डायल करा आणि आमच्याशी संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीचा मोबाईल नंबर आहे जो की फक्त आणि फक्त मेंटेनन्ससाठी वापरला जाणार आहे, अठ्ठ्याण्णव तेवीस चाळीस एकसष्ट नव्वद, आप्पासाहेब पाटील ठोंबरे यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुमच्या मशीनला काय काय प्रॉब्लेम आलेले तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आम्ही मेकॅनिक तुमच्या जागेवरती पाठवणार आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये. तर लवकरात लवकर भेट द्या आमच्या अवनी ॲग्रोला आणि आपले जर पॉवर विडर वगैरे काही खराब झालेला असेल तर लवकरात लवकर आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद. तसेच नवीन पॉवर विडर खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीच्या यूट्यूब चॅनलला जा. चांगले चांगले ऑफरचे व्हिडिओ आम्ही यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहे. तर लवकरात लवकर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम. धन्यवाद.